पुराचे अतिरिक्त पाणी राजेवाडी तलावात सोडा, सुहास बाबर यांची पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्याकडे मागणी. सातारा जिल्ह्यात सध्या अतिरिक्त पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पुराचे अतिरिक्त पाणी उरमोडी किंवा जिहे कठापूर योजनामधून राजेवाडी तलावात पाणी सोडावं अशी मागणी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी निवेदनाद्वारे साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्याकडे केली. या संदर्भात सुहास बाबर यांनी शंभूराजे देसाई यांची भेट घेऊन हे निवेदन दिलं. त्यावर तात्काळ कार्यवाही व्हावी अशी आग्रही मागणी केली. दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलं आहे की सध्या प्रचंड पावसामुळे सातारा जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. परंतु माझ्या खानापूर मतदारसंघातील आटपाडी तालुक्याच्या पूर्व व उत्तर भागात पाऊस कमी झाल्यानं दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. आटपाडी व सांगोला तालुक्याला वरदान ठरणारा राजेवाडी तलाव संपूर्णपणे कोरडा पडलेला आहे. काही गावात टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. सातारा जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस पडून नद्यांना पूर आला आहे. पुराचे वाहून जाणारे पाणी दुष्काळी भागाकडे वळवलं तर येथील शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. सदर वाहून जाणारं पाणी उरमोडी व जिहे कठापूर योजनेतून दिल्यास पिण्याच्या पाण्याचा व शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. तरी राजेवाडी तलावात पुराचे वाहून जाणारे पाणी उरमोडी योजना किंवा जिहे कठापूर योजनेत सोडण्याबाबत आपणांकडून संबंधितांना आदेश व्हावेत अशा मागणीचं निवेदन सुहास बाबर यांनी साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांची भेट घेऊन दिले. त्यावर पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी तात्काळ साताऱ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि अधीक्षक अभियंता नाईक यांच्याशी संपर्क साधून पुराचे पाणी राजेवाडी तलावात सोडण्याबाबत सूचना केल्या. येत्या आठवड्यात पाणी राजेवाडी तलावात येईल अशी ग्वाही शंभूराजे देसाई यांनी दिली.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.